श्रीरामपूरचे माजी आमदार भानुदास मुरकुटे यांच्यावर राहुरी पोलीस ठाण्यात बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. मध्यरात्री त्यांच्या निवासस्थानावरून त्यांना ताब्यात घेत पोलिसांनी अटक केली आहे. तर उच्च रक्तदाबाचा त्रास झाल्याने मुरकुटे यांना जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलंय. राहुरी तालुक्यातील एका महिलेने अत्याचाराप्रकरणी फिर्याद दाखल केली होती. मुरकुटे हे रात्री श्रीरामपूर शहरात दाखल झाले. ते कामानिमित्त मुंबई येथे गेले होते. मध्यरात्री अडीचच्या सुमारास राहुरी पोलिसांनी मुरकुटे यांच्या निवासस्थानी जाऊन तिथून त्यांना ताब्यात घेतलं. त्यानंतर त्यांना पोलीस ठाण्यात आणून चौकशीनंतर अटक केली आहे. अटकेनंतर उच्च रक्तदाबाचा त्रास जाणवू लागल्याने मुरकुटे यांना पोलिसांनी नगर येथील जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. बलात्काराचा गुन्हा दाखल करणारी महिला एका बँकेत नोकरी करत असून पीडित महिलेला मुरकुटे हे अनेक दिवसांपासून त्रास देत आहेत. मुरकुटे यांच्या विरोधात फिर्याद दाखल करण्यामागे जिल्ह्यातील एका बड्या नेत्यानं संबंधित प्रकरणी बळ दिल्याच्या नगर जिल्ह्यात चर्चा सुरू आहे. तर मुरकुटे यांनी काही दिवसांपूर्वी एक राजकीय भाष्य केलं होतं. त्यामुळे सत्ताधारी नेत्याने या महिलेस गुन्हा दाखल करण्यासाठी राजकीय पाठबळ दिल्याची चर्चा सुरू आहे. प्रतिनिधी Rajendra Unde, news today twenty four, Rahuri.